जनजरंगींना एखादी कल्पना मांडायची आणि सरकारकडून ती ऐकली जाते अशा पद्धतीचं वारंवार पाहायला मिळते सुरुवातीला ते म्हणले की मराठवाड्याच्या लोकांना द्या त्यानंतर म्हणले की पूर्ण मराठा समाजाला द्या त्यानंतर म्हणले की ओबीसीतून आरक्षण द्या त्यानंतर पुढे जाऊन ते परत म्हणले की मुलं आणि मुली यांना द्या आणि आता म्हणतायत की आत्या मामा मामी मा, या सर्वांना द्या सरकारमधून त्यांना पाठिंबा आहे का की जेणेकरून ते मागण्या करतायत सरकार मान्य करतायत मला काय माहित नाही सरकार जे आहे त्याने वाटाघाटीचा काही घोळ घालवणे माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणतायत त्यांनी आपण सांगितलं निजामशाहीचं आपण मान्य केलं त्यांनी सांगितलं ते मराठवाड्यातलं तेही झालं मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं आता ते म्हणतात आईकडच्या लोकांना तेही मान्य करा आईचे जे आई वडील आहेत त्यांचे मान्य करा आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा त्या भावा बहिणीचे दुसरे जे काही सासू सासर असतील भेवणे असतील ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण असं माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये मी तर सपोर्ट करतो आहे काय आणि सरकारने उगीच जे आहेत कारण नाहीतर ते काहीतरी मोर्चावर वगैरे घेऊन येतील काय आणि त्यांनी सांगितलं की सरकारला फार भारी पडेल त्यामुळे सरकारने जे घाबरून ही सगळी कामं ताबडतोब करायला पाहिजेत असं मला वाटतं सरकारला कुठेतरी वेळ नाही करताय त्याला नाही त्यांच्या असं आहे त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत नियमाला धरून आहेत सरकारला भेटी झाल्याचं काय सरकारच जे आहे थोडंसं जे आहे नाहीतर ऐकत नाही अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये ते सांगितल्याबरोबर आपण तो भुकार द्यायचा मोकळा व्हायचा आर काढायचा तर ते वाटाघाटी करत बसतात वेळ काढतात सरकार सगळं वेळ काढू अरे देव काय देव देव देवसुद्धा घाबरणारच ना त्यांना असं काय करतात देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं त्याच्यामुळे चूक असं काही झालं म्हणून तर म्हटलं की इथे देवाची सुद्धा पर्वा नाही तिथे सरकार काय चीज आहे